मंडळी, iPhone विहिरीत पडला आणि पठ्ठ्यानं आपत्कालीन बोलवले. होय, महाराष्ट्रातील अकोला येथील येरवण गावात एक अनोखी घटना घडली आहे. गावातील तरुणाचा महागडा मोबाईल म्हणजे iPhone चुकून विहिरीत पडला. मोबाईल परत मिळावा यासाठी त्याने थेट आपत्कालीन सेवेला फोन करून बोलावले. मात्र या घटनेनंतर गावात आणि सोशल मीडियावर या प्र प्रकाराची मोठी चर्चा रंगली. काहींनी हा प्रकार अ, हशाचा विषय बनवला, तर काहींनी आपत्कालीन यंत्रणेचा गैरवापर झाल्याची टीका केली. मात्र तब्बल बावीस तासाच्या प्रयत्नानंतर आपत्कालीनला मोबाईल विहिरीतून बाहेर काढण्यात यश आले आणि सगळ्यांना थक्क करत तो iPhone अजूनही सुरू होता. परंतु चार दिवसाच्या पाण्यात राहूनही मोबाईल चालू असल्याने मालकाचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. गावकरी देखील चक्क झाले होते. इतक्या वेळ पाण्यात राहूनही मोबाईल कसा काय वाचला याचा प्रश्न गावकऱ्यांना पडला होता. या घटनेमुळे येरवण गाव सोशल मीडियावर गाजत आहे. मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करा व सोबतच या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.